बीड जिल्ह्याच्या राजकारणात दररोज नवीन नवीन घडामोडी पाहायला मिळतात. या विधानसभा निवडणुकीनंतर माजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात सर्वपक्षीय आमदारांनी आघाडी उघडून त्यांच्या एकाधिकारशाहीला आव्हान दिलं होतं. सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण उचलून त्याबद्दल राज्यभर अगदी विधिमंडळातही आवाज उठवण्यात भाजपचे आमदार सुरेश धस आघाडीवर होते. धनंजय मुंडे व पंकजा मुंडे या भाऊ बहिणीला मंत्रिपद न मिळू देण्याचे त्यांचे प्रयत्न अयशस्वी झाले असले तरी मुंडेंकडे बीडचं पालकमंत्रीपद जाणार नाही या त्यांच्या प्रयत्नांना मात्र यश आलं आहे. फिल्मी डायलॉग, अस्सल ग्रामीण ढंगाच्या भाषणबाजीना आमदार धस नेहमीच चर्चेत येतात. आता मुख्यमंत्री फडणवीस यांचा उल्लेख देवेंद्र बाहुबली असा करून त्यांनी नवी उपाधी चर्चेत आणली आहे. पण त्यावर कुरघोडी करत पंकजा मुंडे यांनीही देवेंद्र बाहुबली असतील तर आपण शिवगामी आहोत असं भर सभेत सांगितलंय. सुरेश धसच आपल्याला शिवगामी म्हणायचे हे सांगण्यासही त्या विसरल्या नाहीत. मग जर देवेंद्र हे बाहुबली असतील, पंकजा शिवगामी असतील तर मग बीडच्या राजकारणात कटप्पा कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं उत्तरही सर्वांना माहित आहे, पण अजून तरी त्यांचं नाव जाहीरपणे कुणीही घेत नाहीये. जाणून घेऊयात यामागचं राजकारण Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. बीड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या टोकाचा संघर्ष सुरू आहे. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या दोन मंत्री भावंडांविरोधात संपूर्ण जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते एकवटले असल्याचं चित्र आहे. सरपंच संतोष देशमुख यांची ज्या क्रूरपणे हत्या करण्यात आली त्या आरोपींना धनंजय मुंडे यांचे अभय होते असा आरोप केला जात आहे. आवादा कंपनीला 2 कोटींची खंडणी मागणारा वाल्मिक कराड राजे रोज धनंजय मुंडेंचं कार्यालय सांभाळत होता हेही लपून राहिलेलं नाही. अशाच राजकीय वरद हस्तामुळे बीड जिल्ह्यात गुंडगिरी वाढल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणी आवाज उठवण्यासाठी सर्वात पुढे आले ते आहेत भाजपचे आमदार सुरेश धस. त्यांचा एकाधिकारशाहीमुळे धनंजय मुंडेंवर राग आहे. तर विधानसभा निवडणुकीत धस यांना पाडण्यासाठी आपल्याच पक्षाच्या नेत्या असलेल्या पंकजा मुंडे यांनी प्रयत्न केल्याचा धस यांचा आरोप आहे. त्यामुळे त्यांचा पंकजा यांच्यावरही राग आहे. आमदार झाल्यानंतर पहिल्याच सत्कार सोहळ्यात त्यांनी पंकजांवरचा राग जाहीरपणे बोलूनही दाखवला. नंतर संतोष देशमुख हत्या प्रकरण धस यांनी ज्या तीव्रतेनं लावून धरलंय त्यामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पाठबळ आहे हे लपून राहिलेलं नाही. त्यामुळेही राष्ट्रवादीत नाराजी आहे. या परिस्थितीत धस यांनी आपला मतदारसंघ असलेल्या आष्टीत आयोजित कार्यक्रमास मुख्यमंत्री येतील की नाही अशी शंका व्यक्त केली जात होती. पण जलसंपदा विभागाच्या येथील प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यासाठी मुख्यमंत्री आले. एकटेच आले नाही तर ज्या पंकजा मुंडेंना धस यांनी बोलावलं नव्हतं त्यांनाही सोबत घेऊन आले. यातून बीड जिल्ह्यात धस व पंकजा मुंडे या भाजप नेत्यांमध्ये असलेला सुप्त संघर्ष मिटवण्याचे फडणवीस यांचे प्रयत्न होते. पण त्याला ना धस यांनी प्रतिसाद दिला ना पंकजाही त्यासाठी फारशा अनुकूल दिसल्या. मुख्यमंत्र्यांच्या शब्दाखातर निमंत्रण नसतानाही त्या कार्यक्रमाला आल्या. पण आपल्या भाषणात त्यांनी आमदार धस यांना जे टोले मारले त्यावरून तरी पंकजा मुंडे व धस यांच्यातील मतभेद इतक्या लवकर संपुष्टात येण्याची शक्यता नसल्याचं सर्वांना अनुभवायला मिळालंय. या कार्यक्रमातही धस यांची डायलॉगबाजी खूप रंगली. दिवार चित्रपटाची आठवण करून देत मेरे पास देवेंद्र बाहुबली है असं धस यांनी म्हणताच टाळ्यांचा कडकडाट झाला. देवेंद्र यांचा बाहुबली हा प्रथमच उल्लेख धस यांनी केलाय. तोच धागा पकडून पंकजा मुंडे म्हणाल्या, धस आज मुख्यमंत्र्यांना बाहुबली म्हणत आहेत. यापूर्वी ते मला शिवगामी म्हणायचे, म्हणजेच शिवगामी ही बाहुबलीची आई होती. त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांविषयी माझ्या मनात ममत्व भाव निर्माण झालेला आहे. शिवगामीचं ज्याप्रमाणे मेरा वचन ही मेरा शासन हे धोरण होतं, त्याचप्रमाणे मी ही गोपीनाथ मुंडे यांची मुलगी आहे. मी जे बोलते तेच करते. सुरेश धस यांना सहकार्य करण्याचं मी जाहीर व्यासपीठावरून सांगत असेल तर त्याशिवाय दुसरं माझ्या मनात काहीही नसेल, असं स्पष्टीकरण देत पंकजा यांनी धस यांनी आपल्यावर पराभवाचं कटकारस्थान रचल्याचा जो आरोप केला आहे तो फेटाळून लावण्याचा प्रयत्न केला. त्या उलट बीड लोकसभा निवडणुकीत मात्र बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी धस यांनी पाठबळ दिलं का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित करून पुन्हा अविश्वासाचं वातावरण निर्माण केलं. मला या कार्यक्रमाला बोलावलं नसलं तरी जनतेसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी हा कार्यक्रम असल्यानं मी इथं आले, कारण मी राज्याची मंत्री आहे असा टोलाही त्यांनी धस यांना लगावलाय व आपण मंत्री असल्याची जाणीवही करून दिली आहे. इतकंच नव्हे तर मी मुख्यमंत्र्यांसोबत त्यांच्या हेलिकॉप्टर मधून आले, म्हणजे मी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे याची जाणीवही पंकजा यांनी सर्वांना करून दिली आहे. आता मुख्यमंत्र्यांसोबत राज्याच्या मंत्री म्हणून पंकजा कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या म्हटल्यावर त्यांचा योग्य सत्कार करण्याची औपचारिकता धस यांनी पार पाडली. मात्र एका वरिष्ठ अधिकाऱ्याकरवी आधी पंकजांचा सत्कार घडवून आणला. आपल्या हातून त्यांना पुष्पगुच्छ देताना सत्कार मूर्ती असलेल्या पंकजांकडे धस यांनी साधं पाहिलंही नाही. यातून या दोन्ही नेत्यांमध्ये अजूनही किती दुरावा आहे हे संपूर्ण आष्टी तालुक्यातील जनतेनं अनुभवलं. या कार्यक्रमात बाहुबली व शिवगामी कोण हे स्पष्ट झालं असलं तरी मग कटप्पा कोण असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्याचं उत्तर सर्वांनाच माहित आहे, पण ते जाहीरपणे बोलण्याचं अजून तरी कोणी धाडस केलेलं नाही. या कार्यक्रमाच्या पत्रिकेत प्रोटोकॉलनुसार मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव होतं, पण धस यांनी त्यांच्या विरोधात जी आरोपांची मालिका सुरू केली आहे ती पाहता धनंजय येणार नाहीत हे जग जाहीर होतं. झालंही तसंच. डोळ्याच्या ऑपरेशनचं निमित्त करून धनंजय तिथं आले नाहीत. संपूर्ण कार्यक्रमात त्यांचं एकाही वक्त्यानं नावही घेतलं नाही. पण संतोष देशमुखांच्या मारेकऱ्याला जसा मुक्का लावला तसा राख वाळूची तस्करी करणाऱ्यांना लावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करून धस यांनी अप्रत्यक्षपणे धनंजय व त्यांच्या समर्थकांना टार्गेट केल्याचं मात्र लपून राहिलेलं नाही. दुसरीकडे पंकजा मुंडे यांनीही मी पालकमंत्री असताना कुणाच्याही अंगाला ओरखडा येऊ दिला नाही असं सांगत धनंजय यांच्या कारभारावरही अप्रत्यक्ष टीकाच केली आहे. तसंच बीड जिल्ह्यात गडाला मानाचं स्थान आहे, मात्र या जिल्ह्यानं आजवर कोणत्याही व्यक्तीची पूजा केली नाही असं सांगत धनंजय मुंडेंची पाठराखण करणाऱ्या महंत नामदेव शास्त्री यांचे हिशोबही चुकता केल्याचं मानलं जातं. एकूणच भाजपमधील दुही संपवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी धस व पंकजा यांच्यातील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला असला तरी तो मिटलेला नाही हे तितकंच खरं. मुळात भाजपात फडणवीस व पंकजा मुंडे यांच्यात अनेक वर्षांपासून सुप्त संघर्ष आहे. आता गेल्या 5 वर्षातील राजकीय वनवास अनुभवल्यानंतर पंकजा यांनी फडणवीस विरोधाची धार काहीशी कमी केलेली आहे, पण ती संपली असं म्हणता येणार नाही. अशा वेळी आमदार सुरेश धस यांच्यासारख्या लढाव्या कार्यकर्त्याला बळ देऊन मुख्यमंत्र्यांनी बीड जिल्ह्यात दोन्ही मंत्री मुंडेंना चेक देऊ शकेल अशा एका नेत्याला पाठबळ दिल्याचा संदेशही दिला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.